मंडळी, सूत्रांच्या माहितीनुसार sharad pawar गटाकडून लोकसभेच्या नऊ जागा लढवल्या जाणार आहेत. त्यात नगर दक्षिण लोकसभेची जागा nilesh lanke यांनी लढवावी यावर sharad pawar गटातील पदाधिकाऱ्यांचं एकमत झाल्याचं कळतंय. अर्थात महायुतीतील भाजपकडून याआधीच नगरच्या जागेसाठी सुजय विखे पाटील यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. त्यामुळे यंदा नगर दक्षिणमध्ये विखे पाटील विरुद्ध लंके यांच्यात काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे. खरं तर nilesh lanke यांनी महायुतीत असतानाच उमेदवारीसाठी दंड थोपटल्यानंतर त्यांच्या आगामी राजकारणाची दिशा कशी असणार आहे याचा अंदाज राजकीय विश्लेषकांना आला होता. त्यामुळे लगेचच सुजय विखे पाटील आणि भाजपनं नगरमध्ये प्रचाराची राळ उठून दिली होती. कारण कोरोना काळात केलेल्या कामानंतर नगर जिल्ह्यात आमदार nilesh lanke यांची लोकप्रियता वाढलेली आहे आणि त्याचा येत्या काळात विखे पाटलांना फटका बसू शकतो अशा चर्चा रंगल्या होत्या. पण लढाई अटीतटीची असली तरीही अद्याप नगर दक्षिणमध्ये विद्यमान खासदार सुजय विखे पाटलांचं पारडं जड असल्याचं राजकीय विश्लेषक सांगतात. आजच्या व्हिडिओत आपण आगामी निवडणुकीत सुजय विखे पाटील यांच्या पथ्यावर पडू शकणाऱ्या गोष्टी कोणत्या, त्यांच्या विरोधात जाऊ शकतील अशा गोष्टी कोणत्या आणि विखे पाटील विरुद्ध लंके यांच्या रायव्हलरीचा नगरच्या लोकसभा निवडणुकीवर काय परिणाम होऊ शकतो, कोणत्या पाच कारणांमुळे सुजय विखे लंकेंवर तिथं भारी पडू शकतात, त्याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, पश्चिम महाराष्ट्राचं प्रवेशद्वार अशी अहमदनगर लोकसभा मतदारसंघाची ओळख आहे. सहकारी क्षेत्राची जन्मभूमी ते सध्याच्या घडीला प्रचंड राजकीय हालचालींचं केंद्र म्हणून नगर जिल्ह्याकडे पाहिलं जातं. त्यामुळे नगर जिल्ह्याचं राजकारण हा कायमच राज्यात चर्चेचा विषय राहिलेला आहे. लोकसभेचा विचार करता नगर जिल्हा हा दक्षिण आणि उत्तर या दोन लोकसभा मतदारसंघांमध्ये विभागला गेला आहे. त्यातल्या त्यात नगर दक्षिणमध्ये यंदाच्या लोकसभा निवडणुकीत चांगलाच राजकीय धुळा उडणार आहे हे स्पष्ट झालं आहे. कारण nilesh lanke यांच्या रूपात नगरमध्ये सुजय विखे पाटील यांच्यासमोर आव्हान असणार आहे. नगरमधील राजकीय समीकरणं पाहता राष्ट्रवादीतील फूट, भाजपमधील अंतर्गत शीतयुद्धाच्या चर्चा, थोरात शिंदे समर्थकांचा विखेंना विरोध आणि त्यांचा लंकेंना असलेला पाठिंबा यामुळे यंदा सुजय विखेंना शक्तीपणाला लावावी लागणार आहे असं दिसतंय. पण सेम परिस्थितीत nilesh lanke यांच्यासाठी देखील इथली वाट बिकट असणार आहे. कारण राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर नगरमध्ये पक्षाची ताकद विभागलेली आहे. nilesh lanke अजितदादा गट सोडून sharad pawar गटात प्रवेश करणार असल्याच्या बातम्या सुरू झाल्यानंतर अजितदादांनी लंकेंच्या भूमिकेवर भाष्य केलं. आता तू नगरमध्ये कसा निवडून येतो तेच पाहतो म्हणत त्यांनी लंकेंना इशारा दिला. असो, तुर्तास आपण सुजय विखे पाटील nilesh लंकेंना कसे भारी पडतील हे जाणून घेण्याआधी थोडक्यात नगर मतदारसंघाच्या राजकारणाचा इतिहास जाणून घेऊ.
मंडळी, नगर म्हटलं की गडाख, विखे पाटील, थोरात, जगताप या प्रमुख घराण्यांची नावं आणि त्यांच्या राजकारणाची चर्चा होते, कारण त्या कुटुंबाभोवतीच मतदारसंघातलं राजकारण फिरत राहिल्याचं पाहायला मिळालंय. एकोणीसशे बावन्न पासून ते एकोणीसशे शहाण्णव पर्यंत तो मतदारसंघ पूर्णपणे काँग्रेसचा बालेकिल्ला होता. इतर कोणत्याही पक्षाला त्या ठिकाणी अस्तित्व निर्माण करण्याची संधी मिळाली नव्हती. यशवंतराव गडाख हे सलग तीन वेळा तिथून खासदार राहिले. पण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली युतीत असलेल्या शिवसेनेकडून निवडणूक लढवत बाळासाहेब विखे पाटील यांनी काँग्रेसच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावला. त्यानंतर भाजपकडून दिलीप गांधींनीही तीन वेळा त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. दोन हजार चौदा सालीही ते भरघोस मतांनी निवडून आले होते. पण दोन हजार एकोणीसला भाजपनं भाकरी फिरवली आणि सुजय विखे पाटील या तरुण तडफदार नेतृत्वाला संधी देण्यात आली. सुजय विखे पाटील यांनी तो विश्वास खरा करून दाखवला आणि राष्ट्रवादीच्या संग्राम जगताप यांचा जवळपास तीन लाखांपेक्षा अधिकच्या मताधिक्यानं पराभव केला. त्यानंतर गेल्या पाच वर्षात सुजय विखे पाटील यांनी वेगवेगळ्या विकास कामांच्या माध्यमातून मतदारसंघावर कमांड प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला आहे. सध्या विधानसभा न्याय विचार करता त्या ठिकाणी शेवगाव, राहुरी, पारनेर, अहमदनगर शहर, श्रीगोंदा आणि कर्जत जामखेड असे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यापैकी चार ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे तर दोन ठिकाणी भाजपचे आमदार निवडून आले होते. पण राष्ट्रवादीतल्या फुटीनंतर आता स्थानिक पातळीवरील राष्ट्रवादीची गणितं बदललेली आहेत. पण ती गोष्ट सुजय विखे पाटील यांच्या पथ्यावर पडू शकते असं बोललं जातंय. दरम्यान आता आणखी कोणत्या गोष्टी सुजय विखेंच्या पारड्यात प्लसमध्ये जाऊ शकतात त्या आपण एक एक करून जाणून घेऊ. सर्वात पहिलं कारण म्हणजे विखे पाटील घराण्याची लिगसी. म्हणजे सहकार क्षेत्रात भरीव कामगिरी करणारे विठ्ठलराव विखे पाटील यांच्यापासून विखे पाटलांची पिढी राजकारणात ऍक्टिव्ह आहे. विठ्ठलराव विखे पाटलांनी सहकारी तत्वावर चालणारा प्रवरा हा आशिया खंडातला पहिला साखर कारखाना नगरमध्ये उभारला होता. त्यानंतर लोक त्यांना नगरचे विकास पुरुष म्हणून ओळखायलाही लागले होते. विखे पाटील हे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या रयत शिक्षण संस्थेचे संचालक व उपाध्यक्ष होते. ग्रामीण भागातील आरोग्याचे प्रश्न सुटावेत म्हणून त्यांनी पुढे प्रवरा मेडिकल ट्रस्टची स्थापना करून अत्याधुनिक सुविधा असलेले भव्य इस्पितळ लोणीत सुरू केलं होतं. त्यांच्या पश्चात त्यांनी स्थापन केलेल्या विविध संस्थांच्या माध्यमातून अनेक शिक्षण संस्था, औद्योगिक प्रशिक्षण संस्था, गावोगावी माध्यमिक विद्यालयं आणि कला अकादमी अशा अनेक संस्था उभ्या राहिल्या. दरम्यान त्यांच्यानंतर त्यांचे चिरंजीव बाळासाहेब विखे पाटील, नातू राधाकृष्ण विखे पाटील यांनी तो वारसा समर्थपणे पुढे चालवला. विखे पाटील यांनी सहकार, कृषी, औद्योगिक व शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या मौलिक कामगिरीबद्दल भारत सरकारनं त्यांना एकोणीसशे एकसष्ट मध्ये पद्मश्री हा किताब दिला होता. तर राहुरी येथील महात्मा फुले कृषी विद्यापीठानं डॉक्टर ऑफ सायन्स पदवी प्रदान केली होती. सध्या आपल्या पंजोबांचा तोच वारसा सुजय विखे पाटील पुढे घेऊन जात आहेत. विखे पाटलांच्या चार पिढ्यांनी नगर जिल्ह्यात आपला प्रभाव राखल्यामुळे अनेक मतदार आजही त्यांच्या घराशी एकनिष्ठ आहेत. याचा आगामी निवडणुकीत सुजय विखेंना मागच्या निवडणुकीप्रमाणे चांगला फायदा होऊ शकतो असं बोललं जात आहे. दुसरं कारण म्हणजे मागच्या पाच वर्षात झालेल्या विकास कामांचं भांडवल.
मिळालेल्या माहितीनुसार नगर शहरातील स्टेशन रोडवरील बहुप्रतीक्षित उड्डाणपुलाचा प्रश्न नियोजित वेळेआधीच निकालात काढणं, नगर शहरातील पाणी प्रश्नाचा पाठपुरावा करणं, भुयारी गटार योजना मार्गी लावणं, नगर शहरातील रस्ते, आणखी दोन उड्डाणपूल आणि बायपास रस्त्याची कामं ज्यामुळे ट्रॅफिकची समस्या बऱ्यापैकी कमी झाली आहे, नगर करमाळा महामार्ग, कोविड महामारी काळात ऑक्सिजन प्लांटची उभारणी, जिल्हा रुग्णालयाचे आधुनिकीकरण, स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते लोकार्पण करण्यात आलेले आयुष हॉस्पिटल, तळागाळातल्या वयोज्येष्ठ जनतेचं जीवन सुखकर व्हावं म्हणून सामान्यांपर्यंत पोहोचवलेली वयोश्री योजना, विखे पाटील हॉस्पिटलमुळे गरजूंना अल्पदरात मिळत असलेले उपचार, तसंच राज्य शासनाच्या माध्यमातून नगर एम I D सीचा विस्तार, सावळी विहीर आणि श्रीगोंदा इथं नवीन एम I D सीची मिळालेली मंजुरी अशी अनेक विकास कामं विखेंच्या माध्यमातून झाल्याचं त्यांचे समर्थक सांगतात. दरम्यान या गोष्टीचं भांडवल करण्याचा आणि विकासाचा मेसेज मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न सुजय विखे नक्की करतील. म्हणूनच त्यांच्या मागील पाच वर्षातील विकास कामांची घोडदौड पाहता सर्व जनता त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभी राहील आणि पुन्हा एकदा त्यांना खासदार बनवून विकासाच्या दिशेनं वाटचाल करेल असा त्यांच्या समर्थकांचा दावा आहे. पण साकळाई पाणी योजना, ताजनापूर पाणी या योजनांना मंजुरी मिळूनही रखडलेल्या कामावरून मात्र विरोधक सुजय विखेंना घेरण्याची शक्यता नाकारता येत नाही. तिसरं कारण आहे विरोधी पक्षातला विस्कळीतपणा. मंडळी, सुरुवातीच्या टप्प्यात ठाकरेंनी समर्थन दिलेले शंकरराव गडाख हे खासदार विखेंच्या विरुद्ध अपक्ष उभे राहतील अशी चर्चा होती. पण sharad pawar मात्र नगरची दावेदारी सोडण्यास तयार नव्हते. दरम्यान पुढे रोहित पवार यांच्या नावाचीही sharad pawar गटाकडून चर्चा सुरू होती. पण पुढे nilesh lanke यांनी नगरच्या उमेदवारीवर दावा ठोकला आणि ऐनवेळी nilesh lanke हेच sharad pawar गटात जातील आणि तेच नगर लोकसभेचे उमेदवार असतील अशा वावड्या उठू लागल्या. मागच्या काही दिवसांपूर्वी महायुतीत नाराज असलेल्या लंकेंनी sharad pawar गटात प्रवेश केला आणि परवाच्या sharad pawar गटाच्या बैठकीत nilesh lanke यांनीच नगरची जागा लढवावी यावर एकमत झालं. पण गंमत म्हणजे nilesh lanke हे वैयक्तिकरित्या नगर लोकसभेसाठी इच्छुक नसून त्यांच्या पत्नी राणी लंके यांच्या उमेदवारीसाठी आग्रही आहेत असं कळतंय. म्हणजे विरोधकांमध्येच अजून उमेदवारीवरून विस्कळीतपणा दिसून येतोय. काल शंकरराव गडाख अजितदादांच्या भेटीला गेल्याचीही चर्चा आहे. बाळासाहेब थोरातांचे भाचे सत्यजित तांबे यांनी विधान परिषदेत अपक्ष लढून काँग्रेसशी बंडखोरी केली. त्यामुळं मतदारसंघात थोरातांचं वर्चस्व असलेल्या काँग्रेसमध्येही सर्व काही आलबेल नसल्याची चर्चा आहे. अर्थात या सगळ्या गोष्टी सुजय विखे पाटील यांच्याच पथ्यावर पडू शकतात हे नक्की आहे. पुढं चौथं कारण म्हणजे यंग आणि सुशिक्षित नेतृत्व. मंडळी, सुजय विखे पाटील हे न्यूरोसर्जन असून त्यांची मतदारसंघात उच्च शिक्षित अशी ओळख आहे. दोन हजार एकोणीस सालीही भाजपला सुजय विखे पाटील यांची ती इमेज लोकांसमोर नेण्यात यश आलं होतं. त्या जोरावरच त्यांनी राष्ट्रवादीचे उमेदवार संग्राम जगताप यांना धोबी पछाड दिलं होतं.
दरम्यान यंदा यंग आणि सुशिक्षित नेतृत्व म्हणून मतदारसंघात सुजय विखे यांच्याबद्दल गेल्या वेळी इतकंच पॉझिटिव्ह वातावरण आहे. सुजय विखे पाटील यांचा मोठ्या प्रमाणावर मतदारसंघातल्या तरुणांशी असलेला कनेक्ट याचाही त्यांना आगामी निवडणुकीत फायदा होऊ शकतो असं बोललं जात आहे. अर्थात ते मतदारांच्या मनातील अँटी इन्कम्बन्सीचं काय करतात हे मात्र आपल्याला पाहावं लागेल. यानंतर पाचवं कारण आहे नरेंद्र मोदींची प्रतिमा. मंडई विखे पाटील घराण्याच्या प्राबल्यामुळे नरेंद्र मोदींनी कायम या मतदारसंघावर लक्ष ठेवल्याचं बोललं गेलं. नगर आणि शिर्डीमध्ये मध्यंतरी त्यांचा दौरा झाला. शिर्डीमध्ये नरेंद्र मोदी यांच्या हस्ते निळवंडे प्रकल्पाचं उद्घाटनही झालं. त्या विकासात्मक वरदहस्तासोबतच अयोध्येतील राम मंदिर प्राणप्रतिष्ठेपणीनंतर मोदींची झालेली हिंदुत्ववादी नेता या सर्वोच्च प्रतिमेचा सुजय विखे पाटलांना देखील इथे फायदा उठवता येऊ शकतो. नंबर सहा आहे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील फॅक्टर. मंडळी राधाकृष्ण विखे पाटील हे सध्या राज्य सरकारमध्ये महसूल मंत्री आहेत. पशुसंवर्धन सारख्या महत्त्वाच्या खात्यांवर ते काम करत आले. सोबतच त्यांची या मतदारसंघावर चांगली कमांड आहे. परिणामी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रभावामुळेही इथं विखे पाटलांना फाईट सोपी जाऊ शकते. नंबर सातचा मुद्दा म्हणजे मराठा नेतृत्व. विखे पाटील हे नगरमधील एक प्रस्थापित राजकीय कुटुंब आहे. मराठा समाजावर त्यांची विशेष कमांड आहे. मध्यंतरी मराठा आंदोलनावेळी राधाकृष्ण विखे पाटील यांनी मराठा समाजाच्या बाजूने रोखठोक भूमिका घेताना छगन भुजबळ यांना धारेवर धरायला मागे पुढे पाहिलं नव्हतं. अर्थात भाजपनं प्रस्थापित मराठा नेतृत्व प्लस सहकारी चळवळीतले अग्रणी नेते म्हणून विखे पाटलांना नगरमध्ये सोबत घेतलंय. त्यामुळे वातावरण कितीही फिरलं म्हटलं तरीही नगरचे मतदार पुन्हा एकदा विखे पाटलांच्या पारड्यात आपलं मत झुकवतील असं दिसतंय. पण अर्थात nilesh lanke यावेळी त्यांना टफ फाईट देतील हे निश्चित आहे. आता या झाल्या सुजय विखे पाटील यांच्या पथ्यावर पडणाऱ्या सात गोष्टी. आता आपण सुजय विखे विरुद्ध nilesh lanke ही लढाई कशामुळे टफ होऊ शकते त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊ. पहिली लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे सुजय विखेंविरोधात सुरू असलेलं गटातटाचं राजकारण. भाजपमधील एक गट विखेंवर नाराज असल्याची चर्चा आहे. भाजपमधला डॉक्टर सुजय विखे विरुद्ध राम शिंदे हा संघर्ष तिथं चर्चेचा मुद्दा आहे. राम शिंदे यांनी खासदारकी लढवण्याची तयारी केली होती, पण भाजपनं पुन्हा एकदा विखेंनाच पसंती दिली. तसंच श्रीगोंद्यात भाजपचे बबनराव पाचपुते आणि शेवगावमध्ये मोनिका राजे हे भाजपचे दोन आमदार असलेल्या विधानसभा मतदारसंघातून विखेंना ताकद पुरवली जाईल. त्यातल्या त्यात मागची रायव्हलरी विसरून अजितदादा गटाचे संग्राम जगताप हे आता सुजय विखेंसोबत आल्यानं तो एक सुजय विखेंसाठी प्लस पॉईंट ठरू शकतो. या उपर सुजय विखेंनी या मतदारसंघात त्यांचा विरोध मोडून काढत मोठ कशी बांधायची याची जुळणी केली असं म्हणतात. दुसरी लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे कर्जत जामखेडमधून रोहित पवार, राहुरीमधून प्राजक्त तनपुरे आणि पारनेरमध्ये स्वतः nilesh lanke यांच्या प्रभावामुळे सुजय विखेंना तिथून किती ताकद मिळेल हा चर्चेचा मुद्दा आहे. पण तिथंही लंकेंचे कट्टर विरोधक असणाऱ्या विजय औटींना सोबत ठेवण्याचा मास्टर स्ट्रोक सुजय विखे मारू शकतात.
त्याशिवाय भाजपचे आमदार राम शिंदे, युवा नेते विवेक कोल्हे, बाळासाहेब थोरात हे सुद्धा लंके यांना मदत करत असल्याच्या चर्चा आहेत. पण तरीही सुजय विखे पाटलांनी त्या नेत्यांच्या विरोधातल्या गटाची मोठ बांधायचं धोरण अवलंबल्याचं कळत आहे. अर्थात तुम्हाला नेमकं काय वाटतंय? nilesh lanke यांचं आव्हान मोडून काढत सुजय विखे पाटीलच पुन्हा एकदा नगरचे पुढील खासदार होऊ शकतात का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.